नमस्कार मित्रांनो, सकाळ सकाळी चालू आहे आपली कुट्टी करायची. लाईट लवकर आहे त्यामुळे आम्ही लवकर कुट्टी करून घेतो.
लालीला पाणी प्यायला ठेवलंय. सकाळी खायला तर पप्पानी भैयानीच ठेवलं होतं सगळ्याला. मी तर नव्हतो सकाळी, पप्पानी भैयानी खायला ठेवलं होतं म्हणजे सगळ्या जनावरांना. मकाची कुट्टी आणखीन थोडी कुट्टी शिल्लक आहे. तर पिल्ल्याला पाणी ठेवतो, त्याला तर तहान नाही, ओळखू येतं लगेच. मित्रांनो इकडं चालू आहे आपलं भुईमुग भिजवायचा. अरे बोरचं पाणी संपलं की काय? बोरचं पाणी का बंद झालं? आत्ता तर चालू होतं बघा इथं पाणी. आणि लाईट गे जायचं तर प्रश्न नाही, कारण की बोर सोलारवर जोडलेला आहे ना, तर त्याच्यामुळं बहुतेक बोर गुळण्या मारतोय का काय कडे बघणं गरजेचं आहे. गुळण्या मारत असेल तर टेन्शनच आहे बाबा पाण्याचं. मग काय होतंय, मी इथंच थांब मी इथंच थांबून बघतो पाणी येतंय का. कारण काय झालंय, सोलार तर चालू आहे आणि पाणी बंद झालंय, म्हणजे बघावं लागेल गुळण्या मारतोय की काय बोर. बाकी आपला भुईमुग तर मस्त हिरवा. आणि तीळ हे बघा असे आले, तर ते हे तिळाचं झाड आहे, याला तीळ कुठे येतात हे बघा, माझ्या दोन बोटाच्या मध्ये आहे ना हे छोटं, तर ह्या पुडीमध्ये तीळ येतात, त्या फळामध्ये बिया असतात तिळाच्या. ह्याला असे भरपूर फळं आलेत, एक दोन तीन चार. अगं पाणी चालू आहे ना, बोरच कसं का बंद झाला कळा ना, का गुळणा मारायला लागलाय. हे काय अगं पाणी पडलंय, सोलर बोर चालू आहे ना, दोन तीन लाईनी भिजलेत मी सकाळी. मका थोडं सो राहून दिलं आणि पुन्हा तो तिकडच्या तीन भिजल्यात आणि इथल्या दोन भिजल्यात.
अरे ते बरोबर ह्याच्या मोटर होता चालू.
हो हो, रात्री मोटर चालू होता, एक वाजता चांगला चाललाय, पुन्हा एकला बंद केला रात्री. आता बघ गुळण्या आवाज येतो म्हणजे बोर गुळण्या मारते. आई पाण्याला भांडे घेऊन आली. आपल्या घरात बी पाणी येतं, पण जो छोटा बोर आहे ना तर तर त्याच्यात उंदीर मेलाय, तर त्याच्यामुळं वास येतो त्या पाण्याचा. तर त्याच्यामुळे आई मोठ्या बोरवर भांडे घेऊन आली पाण्याला. तर मोठा बोर तर गुळण्या मारायला लागला. मोत्या मोत्याला बांधलंच नाही बरं का, काल सोडलं होतं ना, बांधलंच नाही त्याला.
पाणी होतं म्हणून मला पाणी भरून दे.
आई बोर शंभर टक्के गुळण्या मारायला लागला, पाणी कमी झाले. हो का आलं पाणी बघ, बोर गुळण्या मारायला लागलाय, पाणी कमी झालंय. यार मित्रांनो, यावर्षी एवढा मोठा पाऊस काळ पडलाय, एवढा पाऊस पडलाय, तळ भरलेलं आहे, तरी पण आपल्या बोरचं पाणी कमी झालंय. आता तर अवघडच आहे आई, मार्चमध्येच पाणी संपलंय, आणखीन तर तीन महिने जायचे ते एप्रिल मे जून.
भर पाणी भर ना. आता बोर चालायला लागलाय, पण बोर गुचक्या मारतो ना गुळण्या. आता पप्पाला तर शॉकच बसणार आहे, कारण की आता आपल्याला एक्स्ट्रा पेरायला काही जमणार नाही. बोरचं पाणी कमी झाले ना, मग आहे एवढंच भिजवावं लागेल. आता नवीन काय पेरायचंच नाही. लईच अवघड झालं बाबा. पाण्यावर तर सगळी शेती राहते ना, आणि पाणीच कमी झालं आपल्या बोरचं. आता बोरचं पाणी सोडलंय भुईमुंगामध्ये. भुईमुंगाला लय दाटवाट पाणी लागतंय, म्हणजे दर तीन चार दिवसाला. आत्ताच भिजवलं होता भुईमुंग, त्या दिवशी हिवाळा भिजवला होता, आता लगेच ह्यो गावरान भुईमुंग भिजवायचा आहे. वासरू कसं निवांत बसले उन्हाचं. इथलं दार लावून घरी गेलो तर पाणी तर भिजलेलंच राहत आलं इकडं, इकडून चाललंय खाली, हे अगोदरच भिजलेलं आहे. आता पाणी व्यवस्थित लावावं लागन. पलीकडच्या बाजूने पाणी लावतो. हे समोर तिळाचं झाड आहे, कितीच पानं मोठाले आहेत ह्याचे. आता नॉर्मल तिळाचे पानं आहे बघा हे असेच बारकाले पलीकड, पण हे एकमेव झाड आहे लईच मोठाले पाण्यात नाही ह्याचे. आणि ह्याला तीळ कमी आलाय. आणि ह्या भुईमुंगावर पण एक म्हण आहे बरं का, ज्या भुईमुंगाला पानं जास्त असतात ना तर त्याला शेंगा कमी, आणि ज्याला पानं कमी आहेत ना त्याला शेंगा जास्त. म्हणजे कामाचा माणूस बडबड कमी करतो असा अर्थ. पाणी बघतो एकदा. आपल्या बैलांना ना कुठंतरी नॉर्मल एखादा गोचड आहे, जसं की बघा ह्या मोरकी मोरकी ना कानाच्या पाठीमागं मोरकी नाही बघा, इथे एक दोन गोचड आहेत. तर ह्या कापडामध्ये मी गोचडाची पावडर घेतली, तर ती थोडीशी अशी तिथं लावून घेतो, म्हणजे थोडी थोडी लागती, जास्त पण लागत नाही. हे बघा इथं सर्जाला शेपटामध्ये इथं गोचड आहे सर्जाला, ते गोचड मरून जाते ना पावडरने, किंवा अंग सोडून पळून जाते. आज उशीर झाला पण थोड्या वेळाने आम्हाला काटवा जायचंय, तर बैलाला खंस टाकतो खायला. सर काही कॅरेटमध्ये ठेवलं ना, एका कॅरेटमध्ये दोघं खाणार नाहीत, बघतो खातेत का नाही. सर्जा नाही खाऊन देणार चिमण्याला. ए ए चिमणे थांब, इथं खालीच ओततो बरं, तुम्ही शेणावरचेच खाण्यासारखे, खा शेणावरचे. मोठाले कंस कुट्टी मशीनमध्ये जात नव्हते ना, तर मी त्याचे दोन दोन तुकडे करून टाकले बैलाला, खात्याने व्यवस्थित. इकडे जरा सारतो सर्जाकडे, धर तुला तुला एवढे बस. सर्जा उठ रे बाबा, तीन वाजता जायचं होतं आपल्याला काटोनात. चल आता तीन वाजलेत, इथून सोडतो.
चिमान बस बस थोडं एक मिनटं. उठला सर्जा तर थांबा, ढिल्ल करतो. चल चिमण्या उठ, चिमण्या चिमण्या उठला. आता कसा बैल पाणी पितोय आपल्या हौदात, त्याला सवय नाही दुसरीकडे पाणी प्यायची. आता शेवाळ झालं बरं का हौदात थोडं थोडं. आता उन्हाळा आहे ना, ऊन जास्त पडतं ना, तर त्याच्यामुळे जास्त शेवाळ होतंय. मी हौद धुवून घेणार आहे. आपल्या बटाट्याचं झालं ना काम, मग हौद धुवून घेणार आहे. आता असं वेळच भेटेना. चिमण्याची तर काय अडचण नाही, कुठेही पितो पाणी. आणि सर्जा आहे ना, त्याचा स्वभावच लय भित्र आहे सर्जाचा. तो नवीन जागेवर काम करायला जरी गेला ना तरी सारखा कावरा बावरा होऊन इकडं तिकडं बघतो, कानवर करून असं लांब लांब बघतो. दुसऱ्या नवीन कोणाच्या शेतात गेला ना तर मग. तर मी आलोय काटव्यांतल्या शेतात. तर ना चार साऱ्या काढल्यात बटाट्याच्या. आपण घरची घरीच बटाटे काढतो ना आज, तर त्याच्यामुळे चार साऱ्या बास. तर बटाटे निघतात असे. ह्या साईजचे भरपूर बटाटे आहेत हा, एक नंबरचे. हे एक नंबरमध्ये येतात मीडियम साईजचे. तर ह्या साईजचे बटाटे भरपूर निघत आहेत. म्हणजे आपण मागच्या वेळेस निवडले होते बटाटे, तर अर्धे तर एक नंबर साईजचेच बटाटे निघले होते आणि चांगले आहेत. आपण घरचे घरी काढतो, त्याच्यामुळे चार लाईनी बस. आणि जास्तीच्या लाईन लागल्या ना तर परत मग बैल झुपून जास्तीच्या लाईन काढतात येईल. पण आता बैलांना सोडतो, म्हणजे इथं जरा गवत खाते. आज पाणी पिऊन आलेत ना घरी, त्याच्यामुळे गवत खाते. तर बैल इथं बाजूला बांधलेत, इथले हराळ खाते, कारण की तिकडचं गवत तर गायाने संपवलं, मग इथं हराळ आहे त्यांना खायला. चिमण्या खाईन सर्जाचं सांगतात नाही, त्याला नवीन जागा भूक असल्याशिवाय खात बी नाही सर्जा. चिमण्या तर लागला खायला, पण सर्जा बघताय नंतर. बटाटे छान निघलेत बरं का बरे. ह्याला ठोकळा म्हणतात, म्हणजे ह्यो चिप्ससाठी सध्याला ह्या बटाट्याला लय मार्केट आहे बरं का. उन्हाळ काम बाया चिप्स बनवतात ना, तर त्याच्यामुळे ह्या मोठ्या बटाट्याला भरपूर मार्केट आहे. चिप्स बनवायला सोपे, साल काढायला सोपे, मोठे मोठे बटाटे. आणि जास्त करून एक नंबर माल आहे. आणि दोन नंबरला मग नंतर हे बटाटे निघलेत. हे बघा हा समोरचा बटाटा, असे भरपूर बटाटे आहेत. हे तर लय मोठा गोल, असे चांगले बटाटे निघलेत. चार लाईन काढल्यात, दोन लाईन वेचत गेली आहे, दोन लाईन राहिल्यात. इकडं बटाट्याचे कॅरेट भरून ठेवलेत असे एकदम छान बटाटे आहेत. पण सध्याला मार्केट काही जास्त नाही, पंधरा वीस रुपये, बारा पंधरा वीस रुपये.
असे काढतोय मी बटाटे. आज पप्पा तर जनावरांकडे गेलेत ना, भैया आहे पण एकटाच काढतोय मी बटाटे. आणि मऊ रान आहे ना, तर त्याच्यामुळे एकट्याला काढायला जमतात बटाटे. एवढा ढिगुरा गोळा केला बटाट्याचा. हे चोवीस कॅरेट बटाटे आहेत. हे एवढे ढिगुरा टाकल्याने ते आणखीन गोळा करायचे राहिले तिकडं, आणि तिकडं गोळा करायचे चालू आहेत. आपलं अवतूब आहे ना तिकडं. परत अवजू पण मी दोन सारे आणखीन काढल्या जास्तीच्या. आज तर आम्हाला इकडंच अंधार होते. आज बी बटाटे निवडायचे चालू आहेत आणखीन, आता होते निवडायचे.
रस्ते नाही असतील तुझ्या कोट्याच्या पुढे निघले असतील.
बैलांना तिकडं बांधले. इथल्या सहा सात लाईनी काढल्यात, तर त्याच्यातली एक लाईन इकडं गोळा करायची राहिली, ती बी चालू आहे आता गोळा करायची. एवढी गोळा करायची लाईन झाली ना मग झालं काम. कॅरी बॅग भरून ठेवल्यात आज. आता बैलगाडी घेऊन मी तर आलो घरी. आईन ते मोटरसायकलीवर येते. आई भैया मोठ्या स्वागतालाच असतो.